आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. हातात धारदार तलवार घेऊन घरात घुसून छत्तीस वर्षीय विवाहितेला तुकडे करून मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी राहुरी शहरातील ज्योती सचिन कोरडे, वय वर्ष छत्तीस, राहणार तनपुरे गल्ली यांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून अभिजित नरवडे राहणार आझाद चौक याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. ज्योती यांचे पती सचिन कोरडे यांचा मित्र अभिजित नरवडे हा काही एक कामधंदा करत नसून त्याला दारू पिण्याची सवय. तो दारू पिण्यासाठी नेहमी पती सचिन कोरडे याच्याकडे पैसे मागायचा. तसेच सचिन कोरडे यांनी पैसे दिले नाही तर त्यांना मारहाण करायचा. तर शुक्रवारी सोळा मेला रात्री साडे अकराच्या सुमारास ज्योती कोरडे आणि त्यांची दोन मुलं घरी असताना अभिजित नरवडे हा दारू पिऊन कोरडे यांच्या घरी आला आणि ज्योती कोरडे यांना म्हणाला की तुझा नवरा कुठे आहे? त्यावेळी त्यांचा मुलगा त्याला म्हणाला की काका काय झालंय, तुम्ही माझ्या वडिलांना शिव्या का देतायत? असं म्हणल्याचा राग आल्यामुळं अभिजित नरवडे यानं पुन्हा शिवीगाळ केली, तर मुलाची गचंडी धरली. त्यावेळी मुलाला सोडवण्यासाठी गेलेल्या ज्योती कोरडे यांना देखील अभिजित नरवडेनं शिवीगाळ करून लोटून दिलं. त्यानंतर अभिजित नरवडे हा तिथून निघून गेला आणि तो पुन्हा माघारी आला. त्यावेळी त्याच्या हातामध्ये तलवारीसारखं हत्यार होतं. त्यानं हे हत्यार ज्योती कोरडे आणि मुलांना दाखवलं. तुमचे या हत्यारांनी तुकडे तुकडे करील अशी धमकीही दिली. त्यावेळी ज्योती कोरडे आणि मुलांनी मोठ्यानं आरडाओरडा केल्यामुळं गल्लीत राहणारे शेजारी लोक त्यांच्याकडे धावत आले. त्यांना पाहून अभिजित नरवडे त्याच्या हातातील तलवारीसारखं हत्यार घरासमोर राहणारे निखिल सातभाई यांच्या चारचाकी गाडीत फेकून देऊन निघून गेला. तर सचिन कोरडे हे त्या ठिकाणी आले असता हे हत्यार त्यांनी ताब्यात घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात दिलंय. ज्योती सचिन कोरडे यांच्या फिर्यादीवरून अभिजित नरवडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.